पाहिजे.
सांगा की.
तुला माझ्या सोबत यायचंय.
कशाला?
राज दरबारामध्ये आपल्याला चोरी करण्यासाठी जायचंय.
चोरी करायला?
हा.
मला चोरी करायला?
होय.
तुझ्या बाय.
हाय.
ए जोडीदार, आलो आलो. हा, घेऊन ये.
त्यांना बोलवायलाच गेलो.
चौघ माणसं घेऊन जा आणि त्यांना महाराजाला आण.
चौघ माणसं, चौघ माणसं,
उचलून आणायचं काय
हा चौघ माणसांना
म्हणजे पावसर हो, तुम्हाला पाठीमाग बॉडी गार्ड नको का?
म्हणजे तुम्हाला सांगितलं पाहिजे ना समजावून.
काय सांगताय?
हा चौघ माणसं कशाला?
लागते ती हो.
अरे तुम्हाला मी इथं का बोलवलं आहे?
का
आमच्या वडिलांनी आमच्याकरता काय सोन्याच्या विटा कमवून ठेवल्यात, याकरता परक्या शत्रूने जर आपल्यावर चाल केली तर त्याची पिछाहट कशी करणार तुम्ही?
नाही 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 नाही, आम्ही बी काय करणार माहिती का?
हा
ती जर चोर आला आम्ही घरला जाणार.
अहो म्हणजे हत्यार आणायला हत्यारं घरी ठेवलेले असतात, चोर काय सांगून येणार का आम्ही यायला लागलो या?
हा बरोबर आहे. त्या धरावरती तुमचा पारा असू द्या, कारण
कुठ होय, कुठली हिर खोदर करेल समज पारा ना म्हणताय की.
त्या टायमाला काय ते पारा नाही, पारा म्हणजे तुटी.
हा ती ती असं बोला की तुम्ही म्हणता पारा ना, मला वाटलं हिरीत काम घेतलं काय की तुम्ही.
हा हा हिरेचं काम घेतलंय काय? हा
हा
आपल्याला काय सांगावं, पलंगाच्या खाली चार इटा ह्यांच्या आहेत,
जबाबदारी मोठी दिली आहे. आजपर्यंत आपल्याला सांगितलं नव्हतं
पण आज यांनी मला आपल्याला सांगितले,
आणि त्याला काय धक्काबुक्की लागली तर नाव आपल्यावर येतेले, त्यामुळे आपणच जातीनं लक्ष घालून त्याच्यावर ध्यान ठेवलं पाहिजे.
मग आपण नोकर आहोत त्यांची. चालतंय की चल.
चल
नमस्कार मंडळी, मी ज्या गावचा हरिबा चोर आहे, पण काल फिरत गेलो असता मला राजाच्या पलंगाखाली चार सोन्याच्या विटा दिसलेल्या आहेत आणि तेव्हापासून माझ्या डोळ्याला झोप येण्याशी झाली आहे. तेव्हा आता घराकडे जातो आणि घरलक्ष्मीचा विचार घेतो आणि सोबत मुलगा आहे शंकर, त्याला जोडीला घेतो आणि राज दरबारात जातो. कारभारी केरबरी, अगं काय करते घरात?
मला खाण्याशिवाय दुसरं काय काम आहे हो?
काय तुला खाटकीशिवाय दुसरं येणच नाही तर
काय येड्या बोकाचा का काय नवरा आहे का कोण आहे का गिचाडे आहे?
आता काय राखली
माझ्या आई बापानं माझं वाटोळ केलं, नासका भात माझ्या पदरात टाकला.
आणि इतकी खीर माझ्या पदरात बांधली.
आणि काय झालं व?
हा
झालं काय? इकडून तिकडून याचं कारभार नाही, इकडून तिकडून काय माझ्या पशी काय काय काम आहे का?
अग काम म्हणजे तुला सांगायची गोष्ट अशी आहे, कुठली नको सांगू मग राहू दे.
काय सांगताय? नका सांगू, बोला, सांगा सांगा.
तर अगं नवरा बायको ही परपंचाची दोन चाका असतात.
होय, साख प्रपंचाची.
कुठ हा परपंचाची ती जर दोन्ही सही चालली तर परपंचा सुखात चालतो.
हो बरोबर आहे.
यासाठी तुला एक आनंदाची बातमी सांगणार आहे मी.
काय हो
मी काल राजवाड्यामध्ये गेलो होतो,
दरबारात?
दरबारात गेलो होतो.
अगो बया, दरबारात कशाला गेलता हो?
अगं असा फिरत फिरत गेलो असता महाराजांनी मला हाक मारली.
हा बर
मग महाराजांनी मला पाणी प्यायला दिल्यानंतर मी असं पलंगाकडे पाहिलं तर तर मला तिथं चार सोन्याच्या विटा दिसल्या.
बर. अगो बया, मग हो
मग काय मी ठरवलंय की मी ती चार सोन्याच्या विटा चोरी करण्यासाठी महाराजाच्या दरबारात जाणार.
लाज आबरू थोडी जीवाला आणि नवरा आहे म्हणून काय बोलता बी येत नाही मला.
आता लाज तर काढली आणि आता काय राखली.
नवा घरातली घरात आपण दोघ जण, आपण काय कोण ऐकायला आहे का इथं?
हा हे मग कोण ऐकतंय? हा
नाही. कारभारी, अहो तिथं दरबारात बंदोबस्त असतोय, पोलीस असते तर पोलीस.
हा हा पोलीस नाही, पोलीस असतात पारेकरी जातो.
अहो मी आडा काय डोक्याचा भाग आहे का नाही?
का
डोका आहे का मिरच्या भरायचं खोक का? होय बा, आता म्हातारपण झालंय आपलं, शंकराची भरपूर शाळा झालेली आहे.
काय झालंय?
आणि त्याच्या जीवावर नोकरी जर लागली तर आपण दोघ जण बसून खाऊ का नाही आरामात?
अरे कुठे कुणाला नोकरी लागून राहिली आताच्या काळामध्ये?
आपण कारभारी, मला एक म्हणायचं आहे, आयुष्यभर तुम्ही चोरीतच घालवल्यात.
हा हा
कुणाची चोरी भरपूर केली, आयशा आरामात बसून खाल्लंय का आपण? कुणाची वांगी चोर, कुणाचा कांदा चोर, कुणाच्या वाकळा चोर, असलीच तुम्ही चोरी केली म्हणून आता पण तुमच्या मनाला काय का असं बाया,
आता नव्हतं असलं. हा आता चोरी करणार, आता जन्मभर बसून खायची चोरी करणार.
हाक मारा शंकराला.
पण शंक ए शंकर, शंकर, हा का रे बाबा, अरे काय करतोय घरामध्ये?
अरे बाबा,
का बोलवलं मला?
हा तुला बोलवण्याचं कारण एक आहे पण ना शंकर, तुलाही सांगितलंच पाहिजे.
काय? हा सांगा की.
तुला माझ्या सोबत यायचंय, राज दरबारामध्ये आपल्याला चोरी करण्यासाठी जायचंय.
कशाला चोरी करायला?
हा होय.
मला चोरी करायला तुझ्या बाई
अरे ए
खलास करीन आहे.
लगा याला समजाव.
शंकर बिघडले, बघितलं का नाही? तू म्हणलं होतं. अरे शिव्या कोणाला देतोय
आज माझी शाळा किती झाली माहित आहे का?
बघितलं का?
आज ना उद्या जर मला नोकरी लागली तर तुम्ही बसून खाचाल.
बघा इथं ऐकायचं होतं
आ आणि मला म्हणताय चोरी करायचं.
लगा शिव्या, अरे शिव्या
या या.
हे बघा, वाईट जर मला वळण शिकवलं तर मी वाईट मार्गाने जाणार, आणि चांगलं शिकवलं तर चांगल्याच मार्गाने जाणार.
कशाला देतोय? बरोबर.
आम्हाला चोरीला चला म्हणतात.
अरे पण शंकर तुला काही समजते का?
हा
अरे त्या महाराजाच्या दरबारामध्ये चार सोन्याच्या विटा आहेत आणि दुसरा जर जोडीदार नेला तर त्याला हिस्सा द्यायला लागेल का नको?
बोल देणार की.
मग कशाला उगाच दुसऱ्याला तू चल ना माझ्यासोबत.
पण चोरी चांगली आहे का?
चोरी चांगली आहे.
पण बाबा मला त्यातलं माहिती नाही काय.
अरे मी सांगतो तुला सगळं.
हा, काय हरकत नाही.
हा येणार ना?
आई, आई, शेवटी तुझा कुंकुवाचा धनी आहे, माझा जन्म दिलेला बाप आहे.
हो,
शेवटी मला बापाचंच ऐकावं लागल. मी जातो, परंतु तुझा आशीर्वाद माझ्यावर आहे.
बरोबर आहे. माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, दोघ जण लवकर या.
चला बाबा. पण मला बाबा हिथं सांगतो तुम्हाला, मला तेवढी माहिती द्या, नेमकं काय करायचं, कुठं करायचं.
हा हा तुला सगळी माहिती देतो. हा तू चल तर मग.
हा.